मित्रांनो, कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. घाटकोपर, मुंबई, आपल्या महाराष्ट्राची राजधानी, अफाट गर्दी वाढलेलं शहर. प्रत्येकजण या पोटाची खळगी भरण्यासाठी या मुंबईकडे धाव घेतो. कुठून किती लोक आलेत, काही कुणाला कुणाचा थांगपत्ता नाही. आशिया खंडातली सर्वात मोठी झोपडपट्टी धारावी ही आमच्या मुंबईत आहे. अभिमानास्पद गोष्ट आहे का ही? या गोष्टींवरती सरकार कोणतंही आलं तरी कंट्रोल राहत नाही, हेच सिद्ध होत गेलं आहे. असो, हा खूप मोठा गहन विषय. घाटकोपरमध्ये घडलेली एक घटना. एक छोटंसं मूल, अजून त्याला चालता येत नाही आहे, कसं कोण जाणे, दोन मजल्यांच्या मध्ये, समोरासमोरच्या खिडक्यांच्या मध्ये एका फ्लॅटच्या गॅलरीच्या पत्र्यावर हे तान्हुलं मूल पडलेलं दिसतंय. घाटकोपरचा व्हिडिओ आहे. आता पहिला प्रश्न की इतक्या गाफीलपणे हे त्या पत्र्यावर पडलंच कसं? थोडक्यात त्याच्यावरती असलेल्या गॅलरीकडून त्या गॅलरीपर्यंत ते मूल घरातल्या लोकांच्या नजरा चुकवून पोहोचलं असणार आहे आणि त्याच्या फटीतनं ते खाली कोसळलं असणार. मग त्याला तर उठता येत नाही, चालता येत नाही, पडलंय ते. आणि मग प्रचंड हलकल्लोळ माजला पूर्ण कॉलनीत. कर्मधर्म संयोगाने कदाचित तो सुट्टीचा दिवस असावा म्हणून भरपूर पुरुष मंडळी लगेच धावाधाव सुरू झाली आणि गॅलरीमधनं त्या पत्र्यापर्यंत पोहोचता येईल का असा प्रयत्न तिथल्या तरुणांनी चालू केला. आणि 10-12 तरुण मोठा गालीचा, त्याच्यावर एक सतरंजी असं खाली झोळीसारखं धरून तयारीत उभे राहिले, कारण केव्हाही हे मूल घसरत खाली येऊ शकत होतं. प्रश्न हा आहे की थोडासा घरच्यांचा गाफीलपणा घरात लहान मूल असताना हा झाला आणि असा प्रसंग उद्भवला आहे. आता नशीब चांगलं त्या मुलाचं आणि त्याच्या आईवडिलांचं, काहीतरी पुण्याई म्हणायची की पडल्या पडल्या घसरत ते लेकरू खाली येऊन आपटलं नाही आहे. चांगला दुसरा तिसरा मजला दिसतोय तो, म्हणजे त्याचा जीव वाचणारच होता. ही त्या देवाची लीला.
या सगळ्या तरुणांच्या प्रयत्नांना अखेरीस अथक प्रयत्नानंतर बराच अवधी त्यामध्ये गेला. ते मूल प्रचंड रडू लागलं. समोरच्या बिल्डिंगमधल्या गॅलरीतनं बायकांचा एकच हलकल्लोळ, त्यांचा गोंधळसुद्धा ऐकू येतोय. साहजिक आहे, बघताना सुद्धा आपले ठोके चुकतायत हृदयाचे असं वाटत होतं. तात्पर्य सांगण्याचं इतकंच आहे की ज्या ज्या घरात लहान मूल आहे आणि जी लोकं अपार्टमेंटमध्ये राहत आहेत, आजकाल काचेच्या गॅलरी आणि त्याला थोडीशी वरनं खालनं फट हा ट्रेंड प्रत्येक अपार्टमेंटमध्ये आहे. होऊ शकतं घरात मॅनपॉवर कमी आहे, घरातली स्त्री कामात असू शकते, तो रांगत रांगत हॉलमध्ये खेळत असू शकतो, पण योग्य ती काळजी घेणं आता किती गरजेचं झालं आहे हेच या उदाहरणावरनं दिसतं. आणि म्हणूनच तशी काळजी घ्यावी ही विनंती करण्यासाठीच व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच काळजी घ्याल. ज्यांनी पाहिला नाही त्यांच्यापर्यंत हा धोका पोहोचवण्यासाठी जे काही घडलंय आज घाटकोपरमध्ये घडलंय, ते कुठेही घडू शकतं. ज्या ज्या घरात लहान मुलं आहेत, रांगती मुलं आहेत, त्या घरात हा धोका उत्पन्न होऊ शकतो. छोट्या छोट्या काळजी आपण घेतल्या पाहिजेत तर मोठी संकटं येऊ शकणार नाही आहेत आपल्या उंबरठ्यापर्यंत. हीच नम्र विनंती. त्या मुलाची दोरीच बळकट आहे जीवनाची, आणि म्हणूनच त्या दोन तरुणांनी त्या गॅलरीतून त्या पत्र्यापर्यंत हात जाईल अशा पद्धतीने त्या गॅलरीत स्वतःचा जीव धोक्यात घालून जो उभारणार आहे, जो त्या पिल्लाला हाताने खेचणार आहे, त्याला दोन तरुण धरून उभे राहिले. तेव्हा एका विचित्र अँगलमध्ये तो मुलगा उभारला आणि त्यांनी या मुलाला खेचून गॅलरीतून घरात घेतलं. त्या वाचवणाऱ्यांना सुद्धा प्रवीचे लाखो कडक सॅल्यूट आणि त्या विधात्याचे करोडो वेळा मी आभार मानतो. अरे जीव तूच तर टाकतोस आमच्या शरीरात आणि केव्हा न्यायचा हे देखील तूच ठरवतो. चल, त्याला वाचवण्याची ताकद तू सगळ्यांना दिलीस, मार्ग सांगितलास आणि त्या लेकराचा जीव वाचवलास. उभ्या आयुष्यात तो नक्कीच काहीतरी बनेल याच अपेक्षेसह हे विधाता तुझे लाख लाख आभार मानतो मी. आणि त्या वाचवणाऱ्यांना त्यांनासुद्धा शतायुष्य लाभो, आरोग्य संपन्नता लाभो, त्या घरावर पुन्हा कोणतंही संकट येऊ नये याच सदिच्छेसह इथंच थांबतो मित्रांनो. चला आपण सगळ्यांनी मिळून हा एक धडा घेऊयात आणि नक्कीच थोडी जास्त काळजी ज्या ज्या घरात लहान मुलं आहेत त्यांनी घ्यायची आहे, इतकंच पुन्हा एकदा नमूद करतो.